नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला subcribe करा आणि बातमीला नक्की शेअर करा. बातमी आहे नागपूर येथून. स्वस्त धान्य विकत घेऊन साठेबाजी करणाऱ्यावर कारवाई. कार्ड धारकांनी रेशनचे धान्य विकल्यास कार्ड होणार रद्द. महाराष्ट्र शासनाने पावसाच्या दिवसात नागरिकांना त्रास होणार नाही याची दखल घेतली आहे. पावसाळ्याचे दिवस पाहता नागरिकांना तीन महिन्याचे राशन धान्याचे वाटप करण्यात येत आहे. यामुळे साठेबाज सक्रिय झाले आहेत, तर काहींनी राशन दुकानासमोर ठिय्याच मांडला आहे. तसेच लोकांकडून स्वस्त धान्य विकत घेऊन खुल्या बाजारात धान्य विकणारे तस्कर मागील काही महिन्यापासून सक्रिय झाले आहेत. यामुळे नागपूर शहरात अनेक ठिकाणी धाडी टाकून मोठ्या प्रमाणात माल सुद्धा जप्त करण्यात आले आहे. अन्न पुरवठा विभागाने खुल्या बाजारात धान्य विकण्याचे आवाहन केले आहे. जर कोणी जाणीवपूर्वक स्वस्त धान्य विकताना आढळला तर त्याचे कार्ड रद्द करण्यात येणार आहे. या हालचालीवर अन्न पुरवठा विभागाची स्वस्त धान्य विकणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर कडी नजर राहणार आहे. अन्न पुरवठा विभागाने कार्ड धारकांना आवाहन केले असून व्हिटॅमिनयुक्त राशन खुल्या बाजारात विकू नये, अन्यथा स्वस्त धान्याचे कार्ड रद्द होऊ शकते. आमची बातमी आवडली असेल तर चॅनलला subcribe करा आणि बातमीला शेअर करा. धन्यवाद.